नमस्कार, मी शिवानी लकडे, पुणे प्राईम टॉप टेन मध्ये आपलं स्वागत. भारतीय जनता पक्षाच्या प्रदेश कार्यकारिणीची बालेवाडीतील श्री शिवछत्रपती क्रीडा संकुलात रविवारी एकवीस जुलैला बैठक आयोजित करण्यात आली आहे. बैठकीत केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासह वरिष्ठ पदाधिकारी, मंत्री उपस्थित राहणार आहेत. बैठकीसाठी तब्बल एक हजार पोलिसांचा कडक बंदोबस्त बालेवाडी परिसरात तैनात करण्यात आला आहे. मायक्रोसॉफ्टच्या क्लाउड सेवेतील तांत्रिक बिघाडाचा फटका पुणे विमानतळावरील विमानसेवेला शुक्रवारी बसला. विमान कंपन्यांची ऑनलाईन यंत्रणा बंद पडल्याने कर्मचाऱ्यांना हाताने लिहून बोर्डिंग पास प्रवाशांना द्यावा लागला. या प्रक्रियेला खूप विलंब होत असल्याने शुक्रवार आणि शनिवारची चाळीस विमाने रद्द करण्यात आली. रावेत परिसरामध्ये एका चार चाकी वाहन चालकाने रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या जवळपास दहा ते पंधरा दुचाकी वाहनाला धडक दिली. रावेत येथील मस्के वस्ती रोडवर शुक्रवारी अठरा जुलैला ही घटना घडली. या धडकेत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी मोठ्या प्रमाणात दुचाकी वाहनांचे नुकसान झाले आहे. वाहनांना धडक देणाऱ्या चारचाकी चालकाला नागरिकांनी पकडून रावेत पोलिसांच्या ताब्यात दिलं. मुळशी तालुक्यातील अनधिकृत पब, बार अँड रेस्टॉरंटवर पी एम आर डी एने मागील दोन दिवसांमध्ये कारवाईची धडक मोहीम राबवली आहे. शुक्रवारी एकोणीस जुलैला पी एम आर डी एने भूगाव आणि भुकुम या भागात कारवाई केली. या कारवाईत अठ्ठावीस हजार पाचशे पंचावन्न चौरस फूट क्षेत्रावरील अनधिकृत बांधकामे पाडण्यात आली. सासवड येथील श्रीसाज आईस्क्रीम पार्लरचे मालक राहुल टिळेकर यांच्यावर झालेल्या गोळीबार प्रकरणी दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. अजय जगताप आणि दयानंद जगताप अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. त्यांना न्यायालयात हजर केले असता त्यांना दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. अठरा जुलैला राहुल टिळेकर यांच्यावर गोळ्या झाडण्यात आल्या होत्या. अजित पवार गटाचे जुन्नरचे आमदार अतुल बेनके यांनी आज शनिवारी सकाळी शरद पवार यांची भेट घेतली आहे. खासदार अमोल कोल्हे यांच्या घरी ही भेट झाली. त्यामुळे आता अतुल बेनके हे अजित पवारांची साथ सोडणार का, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीची तुतारी फुंकणार का, अशा चर्चा राजकीय वर्तुळात होऊ लागल्या आहेत. लोणी काळभोरमध्ये मोबाईलवर पीएम किसान ॲपची बनावट लिंक पाठवून सायबर भामट्यांनी एका दुकानदाराच्या बँक खात्यातून पन्नास हजार रुपयांची रक्कम लंपास केली आहे. तसेच मोबाईल हॅक करून नातेवाईकांच्या मोबाईलवर बनावट फोटो देखील पाठवण्यात आले. या प्रकरणी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात तक्रार देण्यात आली असून पीएम किसान ॲपची बनावट लिंक असून कोणीही अशा लिंकवर अथवा ॲप न उघडण्याचे आवाहन पोलिसांकडून करण्यात येत आहे. शिवसेना ठाकरे गटाचे नेते वसंत मोरे यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. मनसेच्या कार्यकर्त्याने धमकी दिल्याचा दावा वसंत मोरे यांनी केला आहे. वसंत मोरे यांनी ही धमकीची ऑडिओ क्लिप सोशल मीडियावर देखील शेअर केली आहे.
या प्रकरणी वसंत मोरे यांनी भारती विद्यापीठ पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली असून पुढील तपास सुरू आहे. मुळशी तालुक्यातील शेतकऱ्यांना बंदुकीचा धाक दाखवून धमकवल्याच्या गुन्ह्यात सह आरोपी असलेल्या I A S Pooja Khedkar यांचे वडील दिलीप खेडकर यांना तीस हजार रुपयांच्या जात मुचलक्यावर अटी शर्तीवर तात्पुरता अटकपूर्व जामीन मंजूर करण्यात आला आहे. ॲडव्होकेट सुधीर शहा यांनी दिलीप खेडकर यांच्या वतीने अटकपूर्व जामिनासाठी अर्ज केला होता. पुणे जिल्हा सत्र न्यायाधीश ए एन मारे यांनी पंचवीस जुलैपर्यंत जामीन मंजूर केला आहे. पुण्यातील डिजिटल कंटेंट क्रिएटर जेरिलन डिसिल्वा यांच्यावर आज शनिवारी बाणेर पाषाण लिंक रोडवर गाडी चालवत असताना हिंसक हल्ला करण्यात आला. एका वाहन चालकाने त्यांच्या वाहनाला ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न केल्यानंतर त्यांच्यावर हा हल्ला झाला. मोटार चालकाला जाऊ देण्यासाठी त्या रस्त्याच्या कडेला गेल्या, परंतु ड्रायव्हरने त्याची गाडी थांबवत जेरिलन डिसिल्वा यांना मारहाण केली. पाहत रहा पुणे प्राईम न्यूज. धन्यवाद.